एक प्रसंग सांगतो की ते पहिली ते चौथीची शिक्षिका आहे आणि पहिलीचा एक विद्यार्थी कधी त्या विद्यार्थिनीला म्हणजे त्या विद्यार्थ्याला घरच्यांनी विचारलं की तुझं पूर्ण नाव सांग. पहिलीचा विद्यार्थी, त्याचं पहिलं नाव गणेश. ते म्हणलं गणेश पूर्ण नाव सांग. तर तो विद्यार्थी काय म्हणला की मला पूर्ण नाव नाही. काय म्हणला तो? मला पूर्ण नाव नाही. म्हणजे एवढे हे निरागस लेकर असतात, त्यांना प्रत्येक गोष्ट आपण शिकवावी लागते, समजावी लागते. मग ते जीवन कौशल्य असतील, त्याच्या दैनंदिन गरजा असतील. आणि तुम्ही जे लोक आहात तुम्ही खरं तर पुण्याच्या वाटेकरी आहेत की ह्या लेकरांना घडवण्याचं काम तुमचं आहे आणि हे तुम्ही करता. कोठारी कमिशन जे आहे, कोठारी कमिशन ज्याने की भारतातल्या शिक्षणाची मुहूर्तमेढ खरी रवली तर कोठारी कमिशन रवली, जे स्कूल लेवलचं जे टीचिंग आहे त्याच्यात त्यांनी सांगितलं की भारताचं भविष्य कुठं बनतं तर ह्या स्कूल्समध्ये बनतं. म्हणून तुम्ही जे ठरवणार आहे, तुम्ही जे घडवणार आहे तेच पिढी भविष्यामध्ये देश घडवेल. त्याबद्दल तुम्हा सगळ्या शिल्पकारांना, देशाच्या शिल्पकारांना मी मनापासून शुभेच्छा देतो.